काय शिवमंदिर, शिवमंदिर काही समजून नाही राहिलं बा.
अबे बा, या शिवमंदिराची आख्यायिका आहे का ना, तुला लय इच्छा का ते पाहायची?
हो.
चल बा, त्या मायबीन पाहूनच घेऊ एकदा. अरे राम राम हो पाटील. गळ्याची लय इच्छा होती का बा या मंदिराच्या बाबतीत काय प्रकार आहे, त्याला सांगून आलो की अशी जी गोष्ट आहे ते कसं आहे, यकीन वाटत नाही ना कोणाले की बा नाग त्याची एक नागिन मारली तर कसं काय वडिलाले बरी. आता हे पुरी हिस्ट्री म्हटलं हेच सांगतात.
माझे वडील एक मिलिटरी मॅन होते.
हो.
आणि त्यातून ते रिटायर झाल्यावर 82 मध्ये PW आपलं अचलपूर डिव्हिजनला सर्व्हिसवर होते.
हो. हो.
ते सोमवारी ड्युटीवर जात आणि शनिवार रविवारी सुट्टी असली की इकडे येत.
हो.
इथं फार्म हाऊस आहे आपला.
हो. हो, हो.
तर ते सोमवारी जाता जाता काय झालं की एक नागिन आणि नाग, तर एक हे जो नाग आहे आणि जोडपं होतं 7-8 फूट लांबीचं, तर ते इथं असताना
हो. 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 हो.
तर ते माझे वडील असे निघले, गाडी घेऊन निघत असताना ते दिसले आणि बा कुत्रे भुकून राहिले म्हणून गळ्याला विचारलं, काहून भुकून राहिले कृष्णा, पाय बरं.
हो. हो.
तर वडिलानं भुकत असताना एक काडी घेतली, निघाली.
हो.
तर आणि त्यांनी त्या नागिन त्या सापाला मारलं.
हो.
सोमवारी मारल्यावर मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार दररोज साप ये.
हो.
उन्हाळ्याचा वेळ होता.
हो.
मग दुपारी 2-2:30 वाजता वडिलाला शोधासाठी पाठलाग करत.
पाठलाग करत.
म्हणजे जिथं नाग मारला गेला त्याच ठिकाणी नागिनला एक झोळपा माझ्या वडिलांना मारला.
हो. हो.
ते अर्धी पुढे सुटली आणि अर्धी मागे सुटली, 4 फूट, 4 फूट मागे.
हो.
तर तिनं फणा काढला.
हो.
एक आमचं झापरू नावाचं कुत्रं जे होतं, त्यांनी ते नागिनला असं उचलून फेकलं.
हो. हो.
आणि तेवढ्यात वडील घुसले आणि त्यांनी तो त्या नागिनला मारलं.
हो.
विषय असा की ते दोन्ही जे जोडपं मारलं गेलं नाग नागिनचं, ते एकाच ठिकाणी मारलं गेलं 3 फुटाच्या अंतरावर.
हो. हो. हो.
आणि त्यामुळे मग त्यांना ते समाधी दिली दोन्ही यांना.
हो.
आणि सव्वा महिन्यानं काय झालं की एक असा साप रोडवर तिसरा.
हो. तिसरा. हो.
सव्वा महिन्यानं गणेश चतुर्थी दिवशी रोडवर दिसला आणि एक कुत्रं धावत गेलं आणि कुत्र्याला दिसला.
हो. हो.
नागाची आणि कुत्र्याची अशी लढाई तिथं सुरू झाली. हे झापरू कुत्रं आणि हे नाग तिथं, आणि इकुनी सात आठ बसेस थांबल्या, तिकुनी सात आठ बसेस थांबल्या, खूप पब्लिक होती.
हो. हो.
तर तेवढ्यात काय केलं की या नागाचा फणा कुत्र्यानं मारला.
हो.
कुत्रं फणा काढल्यावर कुत्र्याने सापाला मारलं, पण तिथून दातात पकडून इथं आणलं.
हो. हो.
आणि जिथं मंदिर बांधलं आहे त्याच्या बाजूनं कुत्र्यानेही प्राण सोडले आणि सापानेही प्राण सोडले.
हो.
पण या कुत्र्यानं तुमच्या वडिलाचा प्राण वाचवला.
हो, हे कुत्र होय तर वडील जिवंत होते 30 वर्षापर्यंत.
हो.
नाही तर मग त्याच वेळेस फणा काढला असता तर वडील समजा मरण पावले असते आज.
हो.
म्हणून मग इथं ते मंदिर 89 मध्ये उभारलं गेलं.
हो.
89 ची स्थापना झाल्यानंतर तिथं महाशिवरात्रीचा चांगला मोठा कार्यक्रम इथं होत आहे.
हो.
आणि म्हणून हे वडिलाच्या हातचं आहे, 30 एकर शेती हे ते सगळं.
हो.
म्हणून वडिलाला इथं समाधी दिली. 2020 मध्ये वडील वारले गेले.
जे हिस्ट्री मी अर्धवट सांगितली होती, त्यात विजू पाटलांना पूर्ण म्हणजे हे तिथून किती वर्ष वाचले?
हो.
31 वर्ष.
31 वर्ष वाचले.
ते झाल्यानंतर 31 वर्ष.
31 वर्ष.
बापरे.
89ची घटना आहे.
म्हणून हे मंदिर गिंदिर सर्व याने बांधलं.
हो.
वडिलाच्या हातचं आहे.
हा, म्हणजे इथे असं म्हणण्यास की हरकत नाही की पाळीव प्राण्यावर जर आपण प्रेम केलं तर ते आपल्यावर प्रेमही करते.
हो. हो.
100%. आणि दुसरा विषय असा आहे की समजा नाग आणि नागिन मधलं कोणीतरी एक मारला तर तो डास करते.
हो. हो.
यांच्या वडिलांनी ते अचानक मारले होते.
हो.
पण ते नागन आणि नागिनचं प्रेम हे खूप वेगळं
आणि तो नाग होता आणि जोडपं होतं.
हा.
सोमवारी मारल्या गेल्यावर ते 8 दिवस सतत आली, शनिवारपर्यंत.
म्हणजे नाग सुद्धा डास काढते.
हो.
त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे कोकाडा फाटा म्हणून आहे, तिथली हे सर्व हिस्ट्री आहे. येतो मग विजू पाटील.
हो, या.
चला, धन्यवाद.
धन्यवाद.
आपल्याला व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका. प्रस्तुत करता गणेश.